ज्ञान वैराग्य कावड खांदी शांती जीवन तयामधी, शिवनाम तुम्ही घ्या रे शिवस्मरणी तुम्ही राहा रे. नुकतेच चातुर्मास सुरू झाला आहे आणि आता श्रावण महिना सुद्धा सुरू होईल. आता श्रावण म्हटलं की श्रावणातले सणवार सगळ्यांनाच आवडतात, पण आणखी एक महत्वाची गोष्ट श्रावणात आपल्या नजरेस पडते, ती म्हणजे लाखो करोडोंच्या संख्येने चाललेली कावड यात्रा. आता कावड यात्रा म्हणजे काय, कशी सुरुवात झाली या कावड यात्रेला, जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube channel वरती तुमचं स्वागत करतो. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण महिन्याचं वर्णन करता करता कवी सुद्धा थकता थकत नाही, कारण श्रावण महिना असतोच तितका अद्भुत. लहानपणी कावड यात्रा हा शब्द प्रत्येकाने ऐकला असेल एवढं मात्र नक्की. हो, कावड यात्रा आणि पुराणातली एक कथा ही फार प्रसिद्ध आहे, ती म्हणजे श्रावण बाळाची कथा. आपल्या अंध माता पित्यांना तीर्थदर्शनाला जाता येत नसल्याने त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रावण बाळ कसा त्यांना आपल्या खांद्यावर कावडीत बसवून घेऊन जातो ही कथा अगदी प्रसिद्ध आहे. पण कावड यात्रेची खरी सुरुवात त्या घटनेच्याही अगोदरपासून झालेली आहे. आता काय आहे कावड यात्रेमागची पहिली कथा, ती आपण पहिले जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली कथा सांगितली जाते ती म्हणजे समुद्र मंथनाच्या वेळेची. असं म्हणतात समुद्र मंथनातून मिळालेलं अमृत देवांनी प्यायलं आणि ते अमर झाले. मात्र त्याच समुद्र मंथनातून निघालेलं विष कोण पिणार हा मोठा प्रश्न पडला होता. भगवान महादेवांनी हे आव्हान स्वीकारलं होतं आणि त्यांनी हे हलाहल प्राशनही केलं. मात्र हे विष प्राशन केल्यानंतर mahadev यांच्या प्रभावाने तडफडू लागले. हे विष पचवणं त्यांच्यासाठी आव्हानापेक्षा कमी नव्हतं. मात्र त्यांची होत असलेली तडफड त्यांच्या परमभक्ताला पाहवली नाही. आपल्या आराध्याची होत असलेली तडफड पाहून रावणाने मग महादेवांवर कावडीने पाणी आणून ओतायला सुरुवात केली. अनेक वर्ष रावणाने हे काम केलं आणि अखेर महादेवांची तडफड थांबली आणि ते पूर्ववत झाले. यानंतर महादेवांना नीलकंठ या नावाने ओळखलं जाऊ लागलं आणि रावणाला पहिला कावड वाहणाऱ्याचा मान मिळाला. आता ही होती पहिली कावड कोणी आणि का वाहिली याची गोष्ट. कावड म्हणजे नक्की काय, तर कावड म्हणजे बांबूच्या दोन टोकांना एक घागर बांधलेली असतात. भाविक त्या घागरी गंगाजलाने भरतात आणि मग चालत आपली kawad yatra सुरू करतात. काही भाविक हे अनवाणी या प्रवासात सहभागी होतात. काही भाविक यात्रा पूर्ण करण्यासाठी सायकल, स्कूटर, मोटरसायकलचाही वापर करतात. हे सर्व करताना एक गोष्ट जी अत्यंत महत्वाची असते ती म्हणजे प्रवासात कोणत्याही वेळेस या पाण्याने भरलेल्या कावडीचा स्पर्श हा जमिनीला होऊ द्यायचा नसतो. आणखी एका मान्यतेनुसार भगवान परशुराम, जे भगवान शिवाचे महान भक्त म्हणून ओळखले जातात, त्यांनी प्रथम ही कावड यात्रा श्रावण महिन्यात केली. तेव्हापासून ही कावड यात्रा संतांनी सुरू केली आणि एकोणीसशे साठ सालापासून ही कावड यात्रा सर्वसामान्य व्यक्तीही करू लागल्या.
kawad yatra प्रामुख्याने श्रावण महिन्यात साजरी केली जाते. हा मेळा श्रावण मेळा म्हणूनही ओळखला जातो. संत एकनाथांनी सुद्धा देवाच्या अभिषेकासाठी काशीहून कावडीने आणलेलं पाणी तहानेने व्याकुळलेल्या गाढवास पिण्यास देऊन भूतदयेचा आदर्श घालून दिला होता. भारतात ज्या ज्या ठिकाणी शिवमंदिर आहे त्या त्या ठिकाणी कावडीने पाणी आणून अभिषेक घालण्याची परंपरा फार जुनी आहे. गंगा नदीचे पाणी कावडीने नेऊन रामेश्वराला अभिषेक करण्याचीही परंपरा आहे. आणि हेच गंगेचं पाणी इच्छित स्थळी पोहोचवणाऱ्या कावड विषयक परंपरांना अहिल्याबाई होळकरांनी जपण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. असं म्हणतात वर्षभरातून एखाद कोटी लोक उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथील गंगेचं पाणी जलाभिषेकासाठी कावडीने घेऊन येतात. तर हा श्रावण महिना सुरू झाला की पुढचे तेरा दिवस ही कावड यात्रा चालते. उत्तर भारतात कावड यात्रा मोठ्या प्रमाणात निघतात. उत्तराखंड, बिहार, उत्तर प्रदेश ही राज्य यात मोठ्या प्रमाणात सामील असतात. हरिद्वार, गंगोत्री, गोमुख या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कावड यात्रा घेऊन लोक तिथे जात असतात. आणि हो, जाताना ते कावडीतलं पाणी कुठेही सांडणार नाही याची काळजी देखील घेत असतात. त्याच पाण्याने शिवलिंगाला अभिषेकही करतात. श्रावण महिना आणि भगवान शंकर यांचं नातं काही अद्भुत आहे आणि ते का हेही आपण आपल्या चातुर्मास या व्हिडिओमध्ये पाहिले. अनेक लोक पायी चालत भगवान शिवाला अभिषेक करण्यासाठी कावड घेऊन जातात. सध्याच पंढरपूरची पार पडलेली वारी असो किंवा मग आता बावीस जुलै पासून सुरू होणाऱ्या कावड यात्रा असो, भक्ती खरी असली की मार्ग हा आपोआप सापडतो. तर ही होती कावड यात्रेची थोडक्यात माहिती. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Prime Samwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.